श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण काळे मणी व गोल्डन मणी वापरून खूप सुंदर असं डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी येथे काळे मणी घेतलेले आहेत व गोल्डन मणी घेतलेले आहेत. गोल्डन मणी आपल्याला 5 लागणार आहेत व काळे मणी थोडे जास्त लागणार आहेत, 10 ते 20 असे काळे मणी लागणार आहेत. ही पहा, ही गोल्डन तार घेतलेली आहे. हीच तार वापरून आपण ज्वेलरी तयार करत असतो. पेंडेंट तयार करण्यासाठी व नथसाठी हीच तार आपल्याला लागते व ही पातळ तार आहे, ही सुद्धा गोल्डन कलरचीच तार आहे. नथ तयार करण्यासाठी आपण या तारेचा वापर करत असतो. चला तर आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करूया. हे पहा, हे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे. आपण खूप छान असे पेंडेंट आज तयार करणार आहोत. मी तार कट करून घेतलेली आहे. ती तार आपण आपल्या बोटाच्या मापाची कट करून घ्यायची आहे. थोडीशी मोठी कट झाली तरीही चालते व गोल्डन तारसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. आपण आता ही तार एक साईडने थोडी वळवून घ्यायची आहे. आपल्याला काळे मंगळसूत्र त्यामध्ये गुंतवायचे आहे, त्यामुळे आपण एक साईड वळवून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवत आहे. मिनी मंगळसूत्र कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये काळे व गोल्डन मणी वापरून खूप छान असे मंगळसूत्र आज मी तुम्हाला तयार करून दाखवते. हे पहा, आपण एक साईडने तार वळवून घेतलेली आहे व आपण तिथे एक गोल्डन मणी ओवलेला आहे. त्यानंतर ही जी पातळ तार आहे ती आपण इथे गुंडाळून घ्यायची आहे व्यवस्थित अशी व अजून एक गोल्डन मणी यामध्ये ओवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या सोप्या पद्धतीने मंगळसूत्र डेली यूजसाठी ओवून दाखवलेले आहेत, तयार करून दाखवलेले आहेत. मोत्याचे मंगळसूत्रसुद्धा तयार करून दाखवलेले आहेत. ही पहा, हे आता आपण जे मणी ओवलं आहे त्याच्या गोलवेड्यावरती आपल्याला काळे मणी ओवायचे आहेत. गोल्डन मण्याच्या गोलवेड्यावरती काळे मणी आले पाहिजेत. मी इथे 10 काळे मणी घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढे लागतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. आपल्याला फक्त त्याचा असा गोल सर्कल करायचा आहे त्याच्या भोवती. हे पहा, हे असं आपण गोल वेड्यावरती घ्यायचे. इथे मणी कमी पडत आहेत, त्यामुळे आपण इथे 2-3 मणी अजून ओवून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने हे मंगळसूत्र तयार होत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, हे आपले 10 मणी ओवून झालेले आहेत. आपण आता ही तार गोल 2 मण्यांच्या मधोमध गुंडाळून घ्यायची. 2 मणी सोडून 2 मण्यांना अशी गुंडाळून घ्यायची, म्हणजे आपली तार वरच्या साईडने सुद्धा दिसते व आपलं जे आपण तयार केलेला जो गोल आहे तो व्यवस्थित असा एका जागेवर छान असा बसतो. त्याचा दिसायला त्याचा आकार खूप छान दिसतो. मी अजून एक गोल्डन मणी ओवून घेतलेला आहे व त्याच्या शेजारीसुद्धा गोल्डन मणी ओवून घेतलेला आहे. आता आपण ह्या साईडला जसे मणी ओवून घेतले तसेच ह्या साईडलासुद्धा गोल वेड्यावरती मणी ओवून घ्यायचे व त्याला अशी तार 2-2 मणी सोडून आपण तार अशी फिरवून घ्यायची आहे. हे पहा, हे आपले मणी ओवून झालेले आहेत. आपण आता हे या गोल्डन मण्याच्या गोल वेड्यावरती फिरवून घ्यायचे आहेत, तुम्ही पाहू शकता. व मधोमध आपण त्याला तार गुंडाळून घ्यायची व साईडने 2-2 मणी सोडून ती तार व्यवस्थित अशी त्याला गुंडाळून घ्यायची, म्हणजे आपले पेंडेंट हे खूप छान दिसते व राहिलेली तार आपण येथे साईडला गुंडाळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आपण आता येथे गोल्डन मणी ओवून घेणार आहोत व ही शिल्लक तार गुंडाळून घेणार आहोत. फोल्ड करायची आहे साईडची जाड तार, पातळ तार आपली संपलेली आहे. आपण आता येथे गोल्डन मणी ओवलेला आहे व आपण हे साईडनी ते फोल्ड करून घेणार आहोत व त्यामध्ये काळ्या मण्यांचे मंगळसूत्र गुंतवून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपले पेंडेंट असे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे काळे व गोल्डन मणी वापरून आपण पेंडेंट तयार केलेलं आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये मिनी मंगळसूत्र डेली यूजसाठी वापरू शकता. मी याआधी आपल्या चॅनलवरती बरेच मंगळसूत्राचे डिझाईन दाखवलेले आहेत काळे मणी व गोल्डन मणी वापरून. त्याचबरोबर मोत्याचे मण्यांचे मंगळसूत्र दाखवलेले आहेत, त्याचेही 2-3 प्रकार दाखवलेले आहेत. तेही सोपी पद्धत आहे, सहज जमेल. हे पहा, हे जे आपल्याकडं काळे मण्यांचे मंगळसूत्र आहे ते आपण या पेंडंटमध्ये गुंतवून घेत आहोत. तुम्ही येथे धागा लावून काळे मणी ओवून घेतले तरीही खूप छान दिसते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे असे आपले मंगळसूत्र तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान असे मंगळसूत्र आपण येथे तयार केलेले आहे. काळे मणी व गोल्डन मणी वापरून हे मंगळसूत्र तयार केलेले आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.